seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात हालचालींना सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये तुरळक पावसाचं वातावरण आहे. ठिकठिकाणी हलके ते मध्यम पावसाचे ढग आहेत. एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक स्वरूपाचं जोरदार वातावरण देखील तयार होऊ शकतं. आपण जर महाराष्ट्रातील आणि एकूणच बदलत्या हवामानातील परिस्थिती बघितली तर आपल्याला उत्तर भारतातील पाऊस उघडलेला आहे. यामध्ये राजस्थान असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू, लेह लडाख, काश्मीर, उत्तर प्रदेश आणि अगदी बिहारपर्यंत पाऊस उघडलेला आहे. मध्य प्रदेशमध्ये पावसात जोर नाही आहे. गुजरातमध्ये सध्या पाऊस नाही आहे. याचा अर्थ पाऊस उघडून देखील मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये गती निर्माण झालेली नाही. याचं कारण हवामान खात्याला माहिती आहे की भविष्यामध्ये काही सिस्टम या भागात सरकणार आहेत. एकूणच परिस्थितीचा अंदाज घेता महाराष्ट्रामध्ये मात्र आज मेघगर्जना मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये अगदी सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये, त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये याचं प्रमाण अधिक आहे. दक्षिण कोकणात थोडं प्रमाण कमी आहे. मान्सून विड्रॉल मॅपवर आपण जर लक्ष दिलं तर आपल्याला दिसतंय की 14-15 तारखेला पहिल्या टप्प्यात मान्सूनचा परतीचा प्रवास दाखवण्यात आला. त्यानंतर तब्बल 6 दिवस म्हणजे 16 तारखेपासून 21 तारखेपर्यंत एकाच ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास झाला. त्यापुढे अजून कुठल्याही प्रकारची प्रगती झालेली नाही. मग पाऊस उघडला नाही असं नाही आहे. आज आपण जर बघितलं तर संपूर्ण उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये पाऊस उघडलेला आहे, परंतु मान्सूनचा परतीचा प्रवास मात्र अजून केला जात नाही. याच्यासाठी काही घटक अजूनही या ठिकाणी त्यासाठी अनुकूल नाहीत. GFS मॉडेलचा आपण जर अभ्यास केला तर या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे दिसतंय महाराष्ट्रामध्ये एवढ्या सहज पाऊस उघडणार नाही. 22 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणात पाऊस असणार आहे. स्थानिक स्वरूपात हे वातावरण आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पावसाचं प्रमाण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा 23 तारखेला वाढणं अपेक्षित आहे.
थोडं उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं, मात्र पूर्व विदर्भातून पाऊस उघडण्याची शक्यता आहे. विदर्भातून पावसाचं प्रमाण खूप कमी होईल, मात्र मोठ्या पावसाचं वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पूर्व भाग या ठिकाणी तयार होण्याची शक्यता आहे. ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस होईल. पुन्हा एकदा महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण खूप कमी होतं आहे 25 तारखेला. 26 तारखेला देखील पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये अतिशय सामान्य असणार आहे. 27पासून पुन्हा नव्याने वातावरण तयार होत असल्यामुळे विदर्भ मराठवाड्यात पुन्हा पावसाला सुरुवात होईल. 28 तारखेला एक तीव्र कमी दाब महाराष्ट्रावर येत असल्यामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस या दरम्यान होईल. 29 तारखेला देखील ही तीव्र पावसाची प्रणाली महाराष्ट्रावर सक्रिय राहणार आहे. बहुतांश भागात पाऊस होईल. GFSने विदर्भ मराठवाड्यात तीव्र पावसाचा प्रभाव 30 तारखेला देखील दाखवला आहे. मात्र 1 ऑक्टोबरपासून पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात स्थानिक होईल आणि ते प्रमाणही खूप कमी असण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलच्या न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा अंदाज आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये घेत असतो आणि खात्री करत असतो की हे कमी दाबाचं वातावरण किंवा अतिवृष्टीचं वातावरण महाराष्ट्रावर येणार आहे का, तर अजूनही स्पष्ट संकेत आहेत की बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम तयार होईल आणि या भागावर तिचा परिणाम होणार आहे. मुख्य करून महाराष्ट्राच्या सर्व भागात याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. हाच अंदाज आपण जर ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार बघितला तर विदर्भातून उद्या 22 तारखेला म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदियामधून पाऊस उघडतोय. दक्षिणेमध्ये म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या भागापासून पाऊस असणार आहे. मात्र पावसाची तीव्रता आजच्या तुलनेत उद्या उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण वाढणार आहे. 23 तारखेला विदर्भातील पाऊस बहुतांश भागातून उघडणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. शिवाय पावसाची तीव्रताही वाढण्याची शक्यता आहे. 24 तारखेला मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर फार कमी होणार आहे. काही त्रोटक जिल्ह्यांमध्ये हे पावसाचं वातावरण राहील. 25 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पाऊस पूर्णतः उघडणार आहे. ही उघडीप 26 तारखेला देखील कायम आहे. पूर्व विदर्भातून जरी पावसाला सुरुवात होत असली तरी बहुतांश महाराष्ट्रात वादळापूर्वीची शांतता आहे.
27 तारखेपासून तीव्र कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर सुरू होईल. यामध्ये विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रातून याचा दणका सुरू होईल. अतिशय तीव्र अशा प्रकारची पावसाची परिस्थिती देखील निर्माण होईल. त्यामुळे सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. या प्रणालीचा पूर्ण प्रभाव हा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिकसह पालघर, ठाणे, मुंबई या सर्व परिसरामध्ये पुण्यापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे आणि या वर्षातली सर्वात अतिपावसाची परिस्थिती निर्माण होईल. 29 तारखेला देखील महाराष्ट्रात त्याचा प्रभाव बऱ्याच विभागात असणार आहे. मध्य प्रदेश, गुजरातपर्यंत त्याचा परिणाम पोहोचतोय आणि महाराष्ट्रात त्याचा परिणाम सर्वदूर कोकणासहित असणार आहे. ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसार विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण 30 तारखेला याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर कोकणात अतिवृष्टीची परिस्थिती 30 तारखेलाही असणार आहे. महाराष्ट्रामध्ये 1 तारखेला देखील पावसाची परिस्थिती दाखवण्यात येते. मात्र विदर्भ, मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस बऱ्याच प्रमाणात उघडलेला असेल. नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, पुणे आणि अहिल्यानगर पश्चिम भागात पावसाचा परिणाम वाढण्याची शक्यता आहे. संपूर्ण कोकणात पावसाचा प्रभाव राहील. 2 तारखेला मात्र महाराष्ट्रातला बहुतांश पाऊस उघडणार आहे. मात्र कोकण किनारपट्टीला आणि थोडं नाशिक पश्चिमला याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. 3 तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. मात्र उत्तर कोकण आणि नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमी भागात पावसाचं अवतरण आहे. 4 तारखेला तसं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण उघडतंय, मात्र विदर्भात पुन्हा एक नवीन स्थानिक वातावरण कमी दाबाचं तयार होऊ शकतं, अतिशय तुरळक स्वरूपामध्ये. 5 तारखेला पुन्हा एकदा आपण बघतो की स्थानिक वातावरणासाठी पोषक स्थिती या भागामध्ये निर्माण होते.
त्यामुळे एकूणच आपण बघतो की बदलत्या वातावरणाचा परिणाम थोडा विदर्भात जाणवण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात मोठी उघडीप बघायला मिळणार आहे. आपण जेव्हा 5 ऑक्टोबरपर्यंतचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला कमी दाबाचा तीव्र प्रभाव महाराष्ट्राच्या या पट्ट्यामध्ये अजूनही जाणवतोय. त्यामुळे आपण एकूणच बघतो की आपल्याला याचा परिणाम भोगावा लागणार आहे. त्यामुळे एकूणच आपण बघतो की विदर्भाच्या उत्तरेकडून किंवा उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये फार पावसाळी वातावरण नाही आहे, परंतु आपण या ठिकाणी बघतो कोकणामध्ये याचा खूप तीव्र परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईसह ठाणे, पालघरमध्ये अतिवृष्टी अटळ आहे. शिवाय सोलापूर, लातूर, धाराशिवमध्ये देखील मोठं पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. पण या नवीन सिस्टमचा परिणाम जर धावत्या स्वरूपात बघितला तर ही सिस्टम विशाखापट्टणमच्या दरम्यान 26 तारखेला आकार घेईल. 27 तारखेला ती भूभागावर विशाखापट्टणमपासून सरकण्यास सुरुवात होईल. 27 तारखेला भूभागावर तिचा परिणाम जाणवायची शक्यता आहे. 27, 28, 29 असं मोठं प्रमाण हे महाराष्ट्राला प्रभावी करणार आहे. जवळपास 28, 29ला ते मुंबईच्या आजूबाजूने पोहोचलेलं असेल. त्यामुळे तीव्र पावसाची परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये निर्माण होताना दिसते. उद्या महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि संपूर्ण घाटमाथ्यावर कोकणासहित पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील याचा परिणाम होईल. म्हणजे परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्ध्यामध्ये सुद्धा पाऊस असणार आहे. मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागातील पाऊस कमी होईल. 23 तारखेला देखील विदर्भातील पाऊस उघडणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर पूर्व या भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालनापर्यंत पावसाळी प्रभाव 23लाही असणार आहे. मात्र आपल्याला 23ला देखील संपूर्ण कोकण आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागातला पाऊस उघडताना दिसतोय. तुलनेत 24 तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही.
25 तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस नाही. 26 तारखेला वादळापूर्वीची शांतता आपल्याला बघायला मिळेल महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भातून, मराठवाड्याच्या पूर्व भागातून पावसाला सुरुवात होईल. 27 तारखेला आपण बघतो पावसाचा तीव्र प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये वादळी प्रभाव घेऊन येणार आहे. त्यामुळे बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागात 27 तारखेला याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच तीव्र पावसाळी प्रणाली आपल्याला 27 तारखेला महाराष्ट्रात बघायला मिळेल. हिचा परिणाम पूर्व विदर्भात कमी होण्याची शक्यता आहे. 28 तारखेला किंवा 27ला रात्री आपण मुंबईसह अगदी रत्नागिरीपर्यंत कोकण किनारपट्टीला मोठा पाऊस बघणार आहोत. शिवाय लातूरसह धाराशिव, सोलापूर आणि सांगली, साताऱ्यामध्ये सुद्धा खूप मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहेत. कारण हा अंदाज फार महत्त्वाचा आहे. या अंदाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण 28 तारखेला बघतो बीडसह लातूर, धाराशिव, सोलापूरच्या भागात अतिशय प्रभाव आहे. मुंबई परिसरात अतिशय प्रभाव आहे. सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकसह मोठ्या भागावर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे 28 तारीख देखील आपल्यासाठी अतिशय पावसाची असणार आहे. आपण बघतो लातूर, सोलापूरला 27, 28 खूप पाऊस होणार आहे. कोकण किनारपट्टीला अतिवृष्टी अटळ आहे. 29 तारखेला आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम बघतो. मात्र याची तीव्र प्रणाली ही मुंबईसह पालघर, ठाण्यावर परिणाम करणार आहे 30 तारखेला. आपण 30 तारखेला पाऊस उघडणं अपेक्षित केलेलं आहे. मात्र आपण बघतो की 30 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे अगदी नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, जळगाव, नंदुरबार, धुळे या भागात पावसाचा उत्तरेकडून अंदाज आहे. शिवाय सातारा, पुणे आणि संपूर्ण घाटमाथ्यावर फिरून फिरून याचा परिणाम जाणवण्याची 30 तारखेला शक्यता आहे. 30 तारखेला आपण बारकाईने अंदाज जर बघितला तर आपल्याला अगदी सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर पश्चिमपर्यंत, अगदी धुळे नंदुरबारपर्यंत किंवा जळगावपर्यंत याचा तीव्र प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. रात्री उशिरापर्यंत हे पावसाळी वातावरण असणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरचा पश्चिमी भाग आणि नाशिकच्या पश्चिमी भागात, पालघरमध्ये, ठाण्यामध्ये याचा तीव्र प्रभाव 30 आणि 1 रात्री 1 तारखेला देखील जाणवतो आहे. तर अगदी 2 तारखेपर्यंत आपल्याला नाशिकच्या पश्चिमी भागात याचा परिणाम दिसतोय, पालघरमध्ये परिणाम दिसतोय.
परंतु बाकी उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस 1-2 तारखेला बहुतांश उघडलेला असणार. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.